मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकतो की समोरच्या साईडला आता ट्रॅफिक होत आहे आणि समोर दोन लाईन चालू शकतात, पण तिसरी लाईन जास्तीची बनवली गेली आहे. आणि हे पलीकडल्या साईडला पण लोक जे लेनच्या बाहेर असतात ते लोकांनी अजून एक लेन केली आहे. म्हणजे तिथं तीन लेन बसतात पण आणि लोकांनी बनवले पण गेले तीन लेन. पण ही चौथी लेन बघा, आता ही लेफ्ट राईट साईडची जी आहे ती चौथी लेन लोकांनी एक्स्ट्रा बनवली आहे, जे की समोरून येणाऱ्या लोकांच्या साईडमध्ये जाते आणि नंतर ते वळून आतमध्ये येतात. लेफ्ट साईडला पूर्ण गाड्यांना पुश केल्यासारखं करतात आणि परत ते मेन लेनमध्ये येतात. तर मित्रांनो, अशा ठिकाणी आपण कसे अडकलो जातो, तर हे याचंच हे उदाहरण आहे. आणि नेमकं मला जसा व्हिडिओ पाहिजे होता तसा व्हिडिओ मी बनवू शकलो या ठिकाणी. तर होतं काय मित्रांनो, जेव्हा आपण एखाद्या कॉर्नरमध्ये जर एकदम कॉर्नरला जाऊन गाडी थांबवतो आणि त्यातल्या त्यात असं हेवी व्हेकल जर असेल, लांब गाडी जर असेल, तर तुम्हाला लेफ्ट घेण्यास फार त्रास होतो. तर त्याच्यासाठी तुम्हाला थोडंसं वेट करायचं आहे, थोडंसं दुरूनच जागा बनवून गाडी चालवायची आहे आणि पुढे चालायचं आहे. पण असं जर तुम्ही पुढेच जाण्याचा फक्त विचार कराल तर मग लोकं पण तुमचा विचार न करता तुम्हाला पुश करून तुमच्या पुढे जाण्याचाच प्रयत्न करतील. आता ते टेम्पोवाले भाऊ आपल्या पाठीमागेच होते. जर त्यांनी आपल्या पाठीमागेच जर गाडी चालवली असती तर ते आपल्या पाठीमागे आरामात गाडी समोर घेऊन निघू शकले असते. तर आता इथं पाहू शकता तुम्ही, थोडंसं अंतर चालल्याच्या नंतर ते भाऊ पण अडकले जातात. कशामुळं ते पण सांगतो तुम्हाला. नेमकं कारण काय होतं त्यांना अडकण्याचं. जर त्यांनी त्यांच्या राईट साईडला जर जागा सोडली असती, आता इथं पाहू शकता, हे बघा, नेक्सॉनवाले भाऊ आपल्याला पूर्ण पुश करतायत आणि लेफ्ट साईडला. माझं म्हणणं होतं की इथं दीड लेन करून, म्हणजे नाही का, समोरच्या दोन्ही लेनची एक लेन करायची आणि थोडंसं सुटसुटीत मोकळी गाडी चालवण्याचा प्रयत्न करायचा होता मला. पण इथं हे नेक्सॉनवाले भाऊ अजिबातच ऐकायला तयार नाही आहेत. त्यांचं असं म्हणणं असेल की आता ही लेन माझी झाली आहे, आता मी या लेनमध्ये आलो आहे, आता तुम्ही जायचे तिकडून जाऊ शकता, तुम्हाला जागा नसेल तर तुम्ही थांबा, असंच म्हणणं असणार आहे, बाकी काहीही नाही आहे. पण समोर झालं काय मित्रांनो माहिती आहे का? आता हे तुम्हाला एक मिनटं, एक लॉजिक, टायर बघा पुढच्या नेक्सॉनचा किती हलवला जातो आता त्या का त्यांना, आता किती त्यांना अशी तगमग झाली आहे पुढं जाण्याची. आता इथं हे का त्या बघा, यांना एवढं हे असतं ना की अजिबात थांबायचं नाही आहे आणि फक्त त्यांनाच कामावरती जायचं असतं, त्यांचंच फ्युअल वेस्टेज होणार आहे, म्हणजे जळणार आहे आणि दुसऱ्याच्या गाड्यांना फ्युअल नाही आहे, विदाऊट फ्युअलच्या गाड्या आहेत दुसऱ्यांच्या, असं त्यांचं म्हणणं असतं. तर बघा, या भाऊंनी काय केलं की पूर्ण राईटला गाडी ठेवली आणि यांची लांब गाडी असल्यामुळं त्यांना लेफ्टला स्पेस करता आला नाही आणि आपली गाडी समोर आरामात निघून गेली. आणि इथं मी दिला असती जागा, जर ते जर लिगल असते पुढं आलेले आणि माझ्या पुढं जर त्यांची गाडी असती तर त्यांना मी पुढं जाण्यासाठी जागा दिलीच असती. पण इथं मी जे म्हणतो ना आपण की जाणून जागा नाही दिलेली मी, म्हणजे आपण जाणून बुजून जे जागा नाही देत ना, तर तसं केलेलं आहे मी इथं. तर मित्रांनो, लाईक करा आपल्या चॅनलला.